नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी राखी, माझ्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज महाराजांचं दर्शन तुम्हाला देते आणि देवपूजा हे झालेली आहे माझी, बघू शकता तुम्ही. चला तर मग आज मुलांच्या डब्याला मी काय बनवणार आहे, शाळेचा पहिला दिवस तुम्हाला दाखवते मी. बघा आता इथं कणिक मळून घेतली, चपात्या पहिल्या करून घेते, नंतर ना मग भाजी काय करायची ते दाखवते तुम्हाला. हे बघा आता चपात्या झालेल्या आहेत माझ्या आणि मी आता इथं बेसन पोळी केली आहे, दोन तीन बेसन पोळ्या करून घेते आणि नंतर ना बटाटा पण करून घेणार आहे, उकडलेल्या बटाट्याची भाजी. बघा आता बटाटा केलेला आहे, बेसन पोळी आणि बटाटा. बटाट्याच्या काय नाही, जिरे मोहरी हळद चटणी टाकलेला आहे, बटाटा आणि थोडासा कूट आणि मीठ आणि असं तव्यात परतलेला आहे. हा डब्याला देणार आहे मी मुलाला.